ड्रॅगन फ्रूट भाव सत्तर रुपये. टोमॅटो भाव तीस रुपये. काकडी भाव आठ रुपये. वाटाणा भाव सत्तर रुपये. मिरची भाव पस्तीस रुपये. कोबी भाव पाच रुपये. कांदा भाव पंधरा रुपये. टोमॅटो भाव बावीस रुपये. राजमा भाव पंचेचाळीस रुपये. पावटा भाव पस्तीस रुपये. हिरवी काकडी भाव बारा रुपये. फ्लावर भाव तेरा रुपये. मिरची भाव तीस रुपये. गवार भाव चाळीस रुपये. कोबी भाव सहा रुपये. घोसाळ भाव तीस रुपये. टोमॅटो भाव पंचवीस रुपये. टोमॅटो भाव तीस रुपये. टोमॅटो भोगी भाव बारा रुपये. घेवडा भाव तीस रुपये. टोमॅटो भाव बावीस रुपये. गाजर भाव पंधरा रुपये. ड्रॅगन फ्रूट भाव सत्तर रुपये. गवार भाव पन्नास रुपये. मीडियम साईज टोमॅटो भाव दहा रुपये. टोमॅटो भाव अठ्ठावीस रुपये. घोसाळ भाव तीस रुपये. <laughs> टोमॅटो भाव तेरा रुपये. भेंडी भाव पन्नास रुपये.
नमस्कार.
नमस्कार. काय केलं पालेभाजी आज? मेथ्या काय झाल्या?
पंधरा ते अठरा.
पंधरा ते अठरा. कोथिंबिरी?
कोथिंबीर चार ते सहा.
चार ते सहा. पालक?
पालक पाच ते सात.
मुळा?
मुळा दहा ते तेरा.
कांदापात?
कांदा पात दहा ते बारा.
अजून काय होतं?
कढीपत्ता होता दहा रुपये गड्डी, पुदिना दहा रुपये गड्डी. आवक भरपूर होती, मालाला पण उठाव झाला.